महाराष्ट्रातल्या कन्या शाळेचं श्रेय कुणाचं, म्हणजेच महाराष्ट्रातल्या कन्या शाळेचं श्रेय कुणाचं, याबरोबरच महिला शिक्षणाचं श्रेय कुणाचं, या पेटलेल्या वादामध्ये दोन प्रमुख व्यक्तिमत्व आहेत. यात एक आहेत सावित्रीबाई फुले आणि दुसऱ्या बाजूला आहेत प्रतापसिंह भोसले. सावित्रीबाई फुले यांना महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारं व्यक्तिमत्व म्हणून आणि 1 जानेवारी 1848ला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये मुलींची शाळा काढण्याचं श्रेय दिलं जातं. सावित्रीबाईंच्या या कामाची दखल अनेक ठिकाणी घेतली गेलेली सुद्धा आढळते. आता याच कामावर प्रतापसिंह राजे यांच्या वंशजांनी दावा केलाय. मराठा साम्राज्याचे शेवटचे छत्रपती म्हणून प्रतापसिंह यांचा उल्लेख केला जातो. त्यांचं निधन 14 ऑक्टोबर 1947ला झालं. त्यापूर्वी त्यांनी साताऱ्यामध्ये शाळा सुरू केली होती. ती शाळा आजही सुरू आहे. विशेष म्हणजे याच शाळेत बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपणीतले काही इयत्तांचे शिक्षणही झाले होते, असाही उल्लेख सापडतो.